सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विद्यार्थ्यांनो, आपण कालपासून विज्ञानाचा पहिला पाठ सुरू केलेला आहे. या पाठाचं नाव आहे सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. कालच्या तासिकेमध्ये आपण जैवविविधता आणि वर्गीकरणाची आवश्यकता आणि वर्गीकरणाची पंच वर्गीकरणाची पंचसृष्टी पद्धती आपण पाहिलेली आहे. आज आपण हीच पद्धती म्हणजेच पंचसृष्टी ज्या आहेत त्यापैकी प्रत्येक सृष्टी आपण प्रत्यक्षात त्याला थोडंसं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या सृष्टी कोणत्या आहेत? या ज्या पाच सृष्टी आहेत त्यापैकी पहिली सृष्टी आहे मोनेरा, सृष्टी क्रमांक दोन प्रोटिस्टा, सृष्टी क्रमांक तीन कवक, सृष्टी क्रमांक चार वनस्पती आणि सृष्टी क्रमांक पाच प्राणी. आता ह्या सर्व सृष्टी आपण एकानंतर एक अभ्यासूयात. मोनेरा ही जी सृष्टी आहे, जिला आपण अगदी पहिली सृष्टी म्हटलेलं आहे, ती सृष्टी काय आहे? तर ही सृष्टी म्हणजे आदी केंद्रकी एकपेशीय सजीवांची सृष्टी. पहा, आदी केंद्रकी एकपेशीय सजीवांची सृष्टी. मग मोनेरा सृष्टीतले सर्व सृष्टीमध्ये येणारे सर्व सजीव कसे आहेत? एकतर हे सर्व जीवाणू आहेत आणि काही त्यापैकी नीलहरित एकपेशीय शैवाल सुद्धा आहेत. आता या सृष्टीतले काही सजीव जर आपल्याला पाहायचे असतील, अर्थातच प्रयोगशाळेत. प्रयोगशाळेत का? कारण की हे सर्व सजीव अतिशय सूक्ष्म असतात आणि हे सूक्ष्म असल्यामुळे आपल्याला सूक्ष्मदर्शकाची गरज भासते. जिथे कुठे सूक्ष्मदर्शक असेल, जर आपल्या घरी आपल्याकडे सूक्ष्मदर्शक असेल तर आणि साहित्य असेल तर आपण ते घरी सुद्धा पाहू शकतो. मग काय करता येईल यासाठी आपल्याला हे सूक्ष्मजीव पाहण्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर मोनेरा सूक्ष्मजीव पाहण्यासाठी, मोनेरा सृष्टीतले सजीव पाहण्यासाठी आपल्याला एक काम करता येईल. आपल्या प्रत्येकाच्या घरी दही असतं किंवा ताक असतं, आहे की नाही? तर त्या ताकाचा एक थेंब घ्यायचा, त्याच्यात त्याला थोडंसं विरल करण्यासाठी त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि तो थेंब काचपट्टीवर, स्वच्छ अशा काचपट्टीवर ठेवायचा आणि काचपट्टीवर त्याला तो तो पसरवायचा आणि त्याच्यावर आच्छादन काच ही अत्यंत सावकाशपणे टाकायची.
कोणत्याही हवेचा प-, पाण्याचा बुडबुडा येणार नाही अशा पद्धतीने त्यावर आच्छादन काच टाकायची आणि मग ही आपली तयार झालेली काचपट्टी सूक्ष्मदर्शकाखाली ठेवून त्याचं निरीक्षण करायचं. दह्याची ही जी काचपट्टी आहे किंवा ताकाची ही जी काचपट्टी आहे त्याच्यामध्ये आपल्याला अनेक सूक्ष्मजीव दंडगोला दंडाकार किंवा लांबट आकाराचे सूक्ष्मजीव दिसतील. हे सूक्ष्मजीव कोणते आहेत? लॅक्टोबॅसिलाय म्हणजे दुधाचं दही करणारे जीवाणू आहेत. हे जीवाणू आपण पाहू शकतो. हे झालं त्यापैकी एक उदाहरण. असे असंख्य उदाहरणं या मोनेरा गटामध्ये, मोनेरा सृष्टीमध्ये येतात. मग त्यांची लक्षणं काय आहेत? तर मोनेरा सृष्टीमध्ये येणारे सर्व सजीव हे एकतर एकपेशी असतात, स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. मग स्वयंपोषी कोणते असतील? नीलहरित शैवाल जे आहेत ते स्वयंपोषी असतील, कारण ते शैवाल असल्यामुळे त्यांच्यामध्ये काय असेल? हरित लवक असेल. बाकीचे सर्व जे आहेत हे परपोषी आहेत, म्हणजेच ते काय आहेत? जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत. अजून काय वैशिष्ट्य आहे यांचं? अजून त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की हे कसे आहेत? आदी केंद्रकी आहेत. आदी केंद्रकी म्हणजे काय? की त्यांच्या भोवती पटलबद्ध, त्यांच्यामध्ये पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. त्यांची अंगके, त्यांच्यामधलं केंद्रकही सुस्पष्ट दिसत नाही आणि इतर अंगकही सुस्पष्ट दिसत नाही. अशी जी एकपेशीय सजीव आहेत त्यांचा समावेश कोणत्या संघात होतो? को-, सॉरी, कोणत्या सृष्टीत होतो? मोनेरा. विद्यार्थ्यांनो, दुसरी जी सृष्टी आहे, सृष्टी क्रमांक दोन जी आहे ती आहे प्रोटिस्टा. तर प्रोटिस्टा ही जी सृष्टी आहे, ह्या सृष्टीतले सजीव जर आपल्याला पाहायचे असतील तर आपल्याला एक छोटीशी कृती करता येईल. आपल्या शाळेच्या सभोवती किंवा आपल्या घराच्या सभोवताली कुठे साचलेलं पाणी असेल, डबकं असेल, तर त्या डबक्यातलं पाणी एका छोट्याशा बाटलीत आपल्याला आणायचंय आणि त्या पाण्यातला एक थेंब जो आहे तो आपल्याला काचपट्टीवर टाकायचा आणि काचपट्टीवर तो थेंब टाकून आपल्याला सूक्ष्मदर्शकाखाली तो पाहायचा आहे. हे पाहत असताना आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा असंख्य खूपशे सूक्ष्मजीव हे इकडून तिकडे हलताना, जाताना, फिरताना दिसतील. वेगवेगळ्या आकाराचे हे सूक्ष्मजीव आपल्याला या ठिकाणी दिसू शकतील. हे काय आहेत? सृष्टी प्रोटिस्टा. मग या यामध्ये कोण कोण येतं?
तर यामध्ये सुद्धा युग्लिना, वॉलवॉक्स, अमिबा, पॅरामेशियम यासारखे सजीव यांचा समावेश प्रोटिस्टा यामध्ये होतो. मग यांची लक्षणं काय आहेत? तर या सृष्टीतले सजीव हे सुद्धा कसे आहेत? एकपेशीयच आहेत, मात्र यांच्या यांच्यामध्ये पटलबद्ध केंद्रक असते. यांच्यामध्ये कसं केंद्रक असतं? पटलबद्ध असं केंद्रक हे असतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रचलनासाठी त्यांना काही भाग असतात. उदाहरणार्थ अमिबामध्ये छद्मपाद असतं किंवा पॅरामेशियममध्ये रोमक दिसतात, युग्लिनामध्ये कशाभिका दिसतो. अशा प्रकारे छद्मपाद, रोमके, कशाभिका असे काही भाग असतात ज्यांच्या साहाय्याने ते प्रचलन म्हणजे हालचाल ही करत असतात. तिसरं त्यांचं वैशिष्ट्य काय आहे की यापैकी काही स्वयंपोषी आहेत. उदाहरणार्थ युग्लिना, वॉलवॉक्स यासारखे जे आहेत ते स्वयंपोषी आहेत, तर अमिबा, पॅरामेशियम यासारखे सजीव जे आहेत ते कसे आहेत? परपोषी आहेत. तर एकपेशीय सजीव मात्र ज्यांचं केंद्रक अतिशय पटलबद्ध आहे अशा केंद्रकांना, अशा सजीवांना चा समावेश कशामध्ये होतो? प्रोटिस्टा या सृष्टी. सृष्टी क्रमांक तीन. नंबर तीनच्या ची जी सृष्टी आहे ती आहे कवके. कवके म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची बुरशी आपण पाहतो. मग हे कवक आपण कशा पाहायला मिळतील आपल्याला? तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहिती आहे की कधी कधी आपला एखाद्याचा डबा हा शाळेत राहतो आणि दोन चार दिवसानंतर तो आपल्याला सापडतो. तो आपण घरी नेल्यानंतर त्याच्यात काय बरं दिसते? तर त्यामध्ये असलेल्या अन्नकणांच्या भोवती खूपसे तंतू आलेले दिसतात. हे तंतू दुसरं तिसरं काही नसून काय असतात? कवके असतात, म्हणजेच बुरशी असते. मग जर आपल्याला अशी बुरशी तयार करायची असेल तर आपल्याला काय करता येईल? एखादी पोळीचा तुकडा किंवा भाकरीचा तुकडा किंवा पाव याला थोडासा ओलसर करून एखाद्या डब्यामध्ये ठेवलं आणि दोन दिवसानंतर जर आपण पाहिलं तर त्याच्यावर बुरशी आलेली दिसेल, तंतू आलेले दिसतील आणि हे तंतू म्हणजे कवके. मग हे कवके यांची लक्षणं काय आहेत बरं? तर हे कवके यांच्यामध्ये हरितद्रव्य नसतं आणि म्हणून हे कसे असतात? परपोषी असतात, असंश्लेषी असतात आणि दृश्य केंद्रकी असतात. मात्र यांच्यामधलं केंद्रक हे दृश्य असतं, अतिशय स्पष्ट असं केंद्रक आपल्याला या ठिकाणी दिसतं.
यापैकी बरीचशी कवकं जी आहेत ही मृतोपजीवी असतात. मृतोपजीवी म्हणजे काय, की जे मृत पदार्थांवर उपजीविका करतात, अर्थात कार्बनी पदार्थांवर, कुजलेल्या पदार्थांवर त्यांची उपजीविका करतात, म्हणजे ते त्या ठिकाणी वाढतात. तुम्ही पाहिले असतील, गोणपाटावर आलेली बुरशी पाहिली असेल, लाकडावर आलेली बुरशी पाहिली असेल, चामडी वस्तूवर आलेली बुरशी पाहिली असेल, पोळीवर, भाकरीवर आलेली किंवा लोणच्यावर वगैरे आलेली बुरशी पाहिली असेल. तर हे सगळे बुरशीचे प्रकार आहेत. नंबर तीनचं जे लक्षण आहे ते अतिशय महत्वाचं आहे की या कवकांना पेशीभित्तिका जी असते ही कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. यापैकी काही कवके ही तंतुरूपी असतात आणि त्यांच्यामध्ये आणि असंख्य अशी केंद्रक असतात, तर काही तन काही कवक ही तंतुरूपी नसतात. उदाहरणार्थ किण्व, किण्व नावाची जी बुरशी आहे ज्याला आपण बेकर्स ईस्ट म्हणतो, ही सुद्धा बुरशी आहे. ॲस्परजिलस, पेनिसिलियम, भूछत्र ही सर्व बुरशींची म्हणजेच कवकांची उदाहरणं.